दातृत्व असावं लागते, करण्यासारखं उदार अंतःकरण असावं लागते मंडळी. आणि कुस्ती आखाड्यावरती लागते. शौर्य मदने पैलवान हात वरती कर. मेजर निलेश मदने सरांचा चिरंजीव आहे श्रीराम कुस्ती बुऱ्हाणनगर, महाराज चॅम्पियन वस्ताद सोमनाथ राऊत यांचा पट्टा आहे. आणि पैलवान जॉन बर्डे हात वरती कर, चिखलठाणचा पोरगा. अशी तगडी कुस्ती लागते पाच हजार रुपये इनामाला. तिथं कुस्तीला पंच स्वतः पिंटू भाऊ धुळगंड. नानांच्या कुटुंबियात खऱ्या अर्थानं नानाश्री उद्योग समूह उभा राहिला. मग त्याच्या माध्यमातून हॉटेल दिशा लहानाभाऊ धुळगंड असल, दिशा ॲग्रो सर्व्हिसेसचे ललित दादा धुळगंड असतील, साई ॲग्रोमॉल विनायक धुळगंड असतील, साईदीप अर्थमोरचे दीपक धुळगंड असतील, दीक्षा मेडिकल सौ जयश्री धुळगंड असेल, भाग्यदत्त trending शुभमराव धुळगंड असतील, रायलन्स ॲग्रो इंडस्ट्रीजचे विशाभाऊ धुळगंड असतील आणि आर डी पोल्ट्री फार्म रुपेशभाऊ धुळगंड असतील. असं करावं लागतं, असं कार्यजीवनामध्ये करावं लागतंय. आज नानाश्री उद्योग समूहाच्या माध्यमातून हे उद्योग समूह या ठिकाणी उभे राहिलेत. नानांचे नातू असतील, नानांचे चिरंजीव असतील, डॉक्टर आहेत. मग अशी सरांनी प्रस्तावित केलं कार्यक्रमाचं. आपण जे पेराल तेच उगत असते. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमती. हापूस आंबा हापूस आंबा येत असतात मंडळी, लिंबोळ्या येत नाही. शौर्य मदने आमचे परममित्र मेजर निलेश मदने सरांचा चिरंजीव आहे, काळ्या लांगेचा पैलवान, ज्याच्या वडिलांना युट्यूबच्या माध्यमातून नगर जिल्ह्यातील अनेक पैलवानांना प्रसिद्धी मिळवून दिली. असा मदने सरांचा चिरंजीव आखाड्यावरती लढतोय बुऱ्हाणनगरचा पैलवान. यानंतर कुणाल मोहिते मांडव्याचा आणि ऋतिक पवार मांडवे खुर्द दोघांनाही पहिला पुकार आहे. तिकडे यश मदने रवी गीते दत्ताभाऊ काय निर्णय? चला कुस्ती करायची पैलवान. बराच वेळ कुस्ती सुरू आहे. वेळेनं नियमानं बांधलेली कुस्ती आली. दोन दोन मिनिटाचे तीन राऊंड होते, इतिहास जमा झाले. तीन तीन मिनिटाचे दोन राऊंड आले. सहा मिनिटात महाराष्ट्र चॅम्पियन, सहा मिनिटात महाराष्ट्र केसरी, सहा मिनिटात ऑलिम्पिकचं पदक येते. फक्त करणारा पोरग पाहिजे. केल्याने होत आहे आधी केलेच पाहिजे. इकडं डोक्याला डोकं लागलं आणि डोक्यातल्या विचारानं कुस्ती सुरू झालेली आहे. चला कुस्ती करा. वाळूचे कण रगडता तेलही गळे, केल्याने होय त्याला आधी केलेच पाहिजे. कोण कुशाचे बलारोग्याचे बलानिधीचे, काळाला ही शक्ती बुद्धी युक्ती जर आवडली, दास म्हणे ऐसे करा सदा मारुती हृदय धरा. म्हणून छत्रपती शिवराय महाराज रामदास स्वामींनी गुपित केलं होतं, जिथं तिथंच गाव तिथं तिथं हनुमान मंदिर आणि तालमी उभा राहिल्या पाहिजे.
जिथं जिथं गाव आणि तिथं तिथं तालमी उभा राहिल्या. छत्रपती शिवरायांच्या हक्याला बळ देऊन अनेक मावळे घराबाहेर पडले, दंड ठोपू लागले आणि या हिंदवी स्वराज्याची साक्ष घडली. मंडळी, आतापर्यंत या जगतावरती जितके पराक्रम झाले तितके अगदी कमी वयामध्ये झालेले आहेत. मंडळी, ह्याच वयात घडायचं असते आणि ह्याच वयात बिघडायचं असते.
सर्व पैलवानांना विनंती की या ठिकाणी स्टेजवर येऊन बसायचं आहे.
या कुस्ती मैदानासाठी
सर्व माजी पैलवान सर्वांना विनंती आहे, सर्वांनी इकडे यायचंय. चला संतोष भाऊ या पुढे या. सर्व सर्व माजी पैलवान स्टेजवर बसा.
या कुस्ती मैदानासाठी विशेष सहकार्य एल एक्स ऑडिओ लाईट्स प्रोपा तुषार वावरे पिंपळगाव देवा यांचं लाभ दिला आहे, त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. या कुस्ती मैदानासाठी पत्रकार, भारतीय लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे पत्रकार राहुल कुदनर या ठिकाणी हजर आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. कुस्ती गुणांवरती लागते. जो पहिला गुण घेईल त्याला कुस्ती विजयी घोषित केली जाईल. दत्ताभाऊ गुंडे यांच्या हातावरील कुस्ती रवी गीते आणि यश मध्ये आंतरराष्ट्रीय कुस्तीच्या नियमाप्रमाणे, हा आंतरराष्ट्रीय कुस्तीच्या नियमाप्रमाणे पूर्ण कब्जा असल्याशिवाय गुण दिला जाणार नाही. गुण घेत असताना चड्डी धरायची नाही. दरम्यान कुस्ती जर कडेला असेल तर गुण दिला जाणार नाही आणि देहाचे तीन भाग मातीला टेकले गेले पाहिजे, तसा गुण दिला जाणार नाही. जो पहिला गुण घेईल त्याला कुस्ती तिथं विजय घोषित केली जाईल. हाजीर तो वजीर. इकडं शौर्यमधने पैलवांना कब्जा घेतलेला आहे. जॉन बर्डे पैलवानचा जबरदस्त मगर मिठी मारलेली आहे तिथं. या कुस्ती मैदानासाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूजचे पत्रकार राहुल कुतनर हजर आहेत, त्यांचं कुस्ती मैदान स्वागत करताय. फोटोग्राफर म्हणून बालाजी चित्रफळकर हजर आहेत, त्यांचं कुस्ती मैदान स्वागत करताय. शहाबापू चितळकर हजर आहेत, त्यांचं देखील फोटोग्राफर हे कुस्ती मैदान स्वागत करत आहे. लाईट व्यवस्था नाना भोसले यांनी केलेली आहे, त्यांचं देखील कुस्ती मैदान स्वागत करत आहे. अनेकांचं सहकार्य म्हणून विठू माझा रे बाळा संगे गोपाळांचा मेळा सुर गोपाळ सोबतीला घेऊन स्वर्गीय लक्ष्मण धुळगंड यांनी या गावाचं नाव संगमनेर तालुक्यात नव्हे नव्हे तर संपूर्ण नगर जिल्ह्यात केलं. मंडळी शबास. तिकडे गुणाधिक्यावरती कुस्ती यश मधने गीते पैलवान, बाप रे बाप.
जबरदस्त कुस्त्या, दोन कुस्त्या आहे, दोन पंच आहे. अतिशय तगडी कुस्ती सुरू आहे तिकडं. यश मदने बुऱ्हाणनगरचा आणि रवी गीते केडगावचा. जबरदस्त कुस्ती सुरू आहे. हाताचे हातोडे मानेवरती पडतात. हाजीर तो वजीर आहे, तिथं पहिला गुण घेईल त्याला कुस्ती विजय घोषित केली जाईल. शौर्य मदने कुस्ती करायची, धरून बसायचं नाही. चला शौर्य कुस्ती करा, दोघांचं चांगलं नाव आहे.
चला पुढील पुढील कुस्ती लावण्यासाठी बबन बाबूलाल शेख, हरिभक्त परायण धोंगडे महाराज, दत्तात्रय केशव धोंगडे, त्याचप्रमाणे अमोल सोडनर यांना विनंती आहे.
थांबा जरा, ह्या दोन कुस्त्या होऊ द्या. बाप रे बाप, अतिशय चांगली कुस्ती, जोडी जोड आणि तोडी तोड अशी कुस्ती सुरू आहे तिथं. जो पहिला गुण घेईल त्याला कुस्ती विजयी घोषित केली जाईल. चला कुस्ती करा पहिलवान. यश मदने कुस्ती करा, रवी गीते कुस्ती करा. लुकान करण्याचा प्रयत्न होता पैलवान यश मदनेचा, ते जाणलेला आहे पैलवान रवी गीतेनं. शबास, इकडे शौर्य मदने पैलवान कब्जा घेतलेला आहे. बाप रे बाप, आणि गुणाधिक्यावरती पैलवान रवी गीते केडगावचा विजय झाला.
चला इनाम या पैलवानांना इनाम देण्यासाठी खेमनर सर, त्याचप्रमाणे इंजिनियर बाजीराव थोरात साहेब यांना विनंती आहे की या पैलवानांना इनाम द्यायचा आहे.
टाळ्या वाजवा सर्वांना एकदा जोरदार. कुणाल मोहिते का इथं लावली आहे ना? हा,
चला पुढील कुस्ती लावण्यासाठी दत्तात्रय धोंगडे, अमोल सोनर, बबन शेठ आपणास विनंती आहे पुढील कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती यायचं आहे.
दादा कोंडाळकर परांडा, साईनाथ खोडगे खेडचा परवा ही कुस्ती मैदानावरती जोड दिलाय पिंटूभाऊ दुर्गड्यांच्या हातावरती. एक चांगली कुस्ती आखाड्यावरती लागते.
या मैदानासाठी अमोल सोनर यांनी पाच हजार, दत्तात्रय धोंगडे यांनी पाच हजार देणगी दिली, त्यांचे हार्दिक अभिनंदन.
भगव्या लांगेचा पैलवान सातारा जिल्ह्यातील परांड्याचा महाराज चॅम्पियन सतपाल सोनटक्के सोबत आलेला वाटतोय. एक चांगली कुस्ती लागली आहे तिथं. भैरवनाथ ताले संघ परांड्याचा पोरगा लढतोय. पैलवान नवनाथ पाच जगताप यांचा पट्टा येतो आणि समोर खेडचा पोरगा. एक चांगली कुस्ती लागलेली आहे. यानंतर कुणाल मोहिते मांडव्याचा आणि ऋतिक पवार मांडवे खुर्द आखाड्यावरती या कुस्ती मैदानासाठी देणगी देण्याची ज्यांची इच्छा असेल त्यांनी विजय बागुल यांच्याकडे जमा करावी. बाप रे बाप, अतिशय चांगली कुस्ती जॉन बर्डे शौर्य मदने. हो, चला कुणाल मोहिते मांडवे बुद्रुक आणि ऋतिक पवार मांडवे खुर्द आखाड्यावरती या. चला पैलवान दोघे. अकरा हजार रुपयाला कुस्ती आई. त्यानंतर सोहम शेळके, गौरव नरसाळे, संकेत सत्तरकर, विक्रम पवार आपल्याला पहिला पुकार आहे. कुणाल मोहिते, ऋतिक पवार. चला बाप रे बाप, तिथे खेडकर आक्रमक झालाय. पंचाचा निर्णय अंतिम. जबरदस्त कुस्ती. शौर्य मधने कुस्ती करायची, जॉन बर्डे कुस्ती करायची पैलवान. इकडं खेडच्या पैलवांना कब्जा घेतलेला आहे समोर, खोडदे पैलवांना कब्जा घेतलेला आहे. अतिशय चांगली लढत सुरू आहे. तिथं लहान जोरातील एक कुस्ती मैदानावरती जोडलेली आहे. कैलासवासी स्वर्गीय लक्ष्मण नाना धुळगण यांच्या आठव्या पुण्यस्मरणानिमित्त निकाली कुस्त्यांचे जगी मैदान. दरवर्षी देखील खट्ट आणि खसेल कुस्त्या असतात आणि ह्या वर्षी देखील महाराष्ट्रातील अतिशय काटा लढती. कुणाल मोहिते आलेला आहे, ऋतिक पवार आलेला आहे. शबास. इकडे पटा लागण्याचा प्रयत्न होता खेडच्या बैलाचा, ते जाण दिलाय परांडाकरांना. सातारा जिल्ह्याचा पैलवान आखाड्यावरती लढतोय. क्रांतीचा जिल्हा सातारा. या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण सातारा जिल्ह्याचे. या भारत देशाला पहिलं पदक मिळवलं खाशाबा जिल्हा सातारा जिल्हा. जबरदस्त कुस्ती एकलंगी लावू दिला इथं. बाप रे बाप, खेडच्या पैलवानांना पुन्हा कब्जा घेतलेला आहे. माऊली हॉस्पिटल मांडवे फाटा डॉक्टर नरेंद्र दातीर साहेब या कुस्ती मैदानासाठी उपस्थित होत आहेत. त्यांचं कुस्ती मैदान या ठिकाणी स्वागत करत आहे. शौर्य मदने जॉन बर्डे कुस्ती करा. डोक्याला डोकं लावू नका पैलवान, डोक्यातल्या विचारानं कुस्ती करा. डोक्यातल्या विचारानं केली जाते ती कुस्ती. चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. हे काम वेड्या गमळाचे त्याला पाहिजे जातीचे. जातीवंत मर्दाचा बाणा महाराष्ट्र गाणा वाजे खणखणा आणि पैलवान तो जाना. आणि तो कुस्ती बरोबरी सोडवलेली आहे.
छान छान कुस्ती झाली. चला त्यांना इनाम द्या.
चला कुणाल मोहिते चल समोर, ऋतिक पवार या. अकरा हजार रुपयाला कुस्ती लागते.
चला
पाहुणे येतात का कोणी?
दादा कोंडळकर. चला पुढे या ठिकाणी दत्तात्रय धोंगडे आणि बबन शेख यांच्या या मान्यवरांच्या हस्ते पुढील कुस्ती लावण्यात येत आहे.
मान्यवरांच्या शुभ हस्ते कुस्ती आखाड्यावरती लागते.
या मैदानासाठी या दोनही मान्यवरांनी या ठिकाणी मैदानाला पाच पाच हजाराची देणगी दिलेली आहे. त्यांचंही पण या मैदानाच्या वतीने या ठिकाणी हार्दिक आभार.
शबास. कुणाल मोहिते हात वरती कर. मांडवे बुद्रुकचा पोरगा आणि ऋतिक पवार हात वरती कर. शेजारीला शिवधडीचा मांडवे खुर्दचा पैलवान अशी कुस्ती आखाड्यावरती लागली. अकरा हजार रुपये मला. सोम शेळके आखाड्यावरती या, गौरव नरसाळे आखाड्यावरती या. दोनही तगड्या कुस्त्या आणि तगडे पंच. अतिशय चांगलं कुस्ती मैदान, एक शिस्तबद्ध कुस्ती मैदान. या भागातील कुस्ती शौकीनांची तहान भागवण्याचं काम दरवर्षी कुस्ती मैदान करत असते आणि सोहम शेळके पैलवान आखाड्यावरती आलेला आहे. शिरूरचा पैलवान, त्याचे वडील या कुस्ती मैदानासाठी हजर आहे. संतोष शेळके बसतात, त्यांचं या कुस्ती मैदान या ठिकाणी स्वागत करताय. गौरव नरसाळे गोरेगावचा पैलवान, चला आखाड्यावरती. ही कुस्ती देखील अकरा हजार रुपये मला मंडळी. बाप रे बाप, एकेरी पडा लागण्याचा प्रयत्न इथं पवार पैलवानचा. अतिशय चांगली लढत सुरू आहे. तिकडे शौर्य मदने, जॉन बर्डे कुस्ती करायची पैलवान, चला हो शाबास. संकेत सत्तरकर, विक्रम पवार, पारस बिडकर, सायना जाधव, प्रवीण गिरी, अजित आंधळे, ओंकार निंबाळकर, अक्षय आवटी, ऋषिकेश सत्तर, अजित गव्हाणे, आदित्य गव्हाणे, सोनिया उचाळे, तेजस ओलाकट्टे, शिवम लांडगे आणि ओंकार निगडे तयारी लागा पैलवान. इकडे पटा लागण्याचा प्रयत्न आहे. शबास. शौर्य मदने आणि जॉन बर्डे बराच वेळ कुस्ती सुरू आहे. पैलवान कुस्ती करणार का? रट्टा आणि रटाळ कुस्ती प्रेक्षकांना आवडत नाही पैलवान. आज चटकदार कुस्तीला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मागणी आहे. कलाजंग लावण्याचा प्रयत्न आहे या बाजूला. दरम्यान कुस्तीकडे नाही, कुस्तीमध्ये करा. शिस्तबद्ध कुस्ती मैदान आणि आदर्श कार्यक्रम.
दत्ताभाऊ गुंडेंच्या हातावरती बराच वेळ कुस्ती सुरू आहे. पटा लागण्याचा प्रयत्न आहे तिथं. जॉन बर्डे पैलवानचा एका पायावरती नाचीला नाचायला गेलाय शौर्य मदने. शबास. बोरानगर विरुद्ध चिकलठाण अशी लढत आहे तिथं. इकडं पटा लागण्याचा प्रयत्न आहे. कुणाल मोहिते, ऋतिक पवार, एक चांगली कुस्ती लागली आहे इथं. बाप रे बाप, शबास. डेंजर पोझिशन ते जाणलेलं आहे. अतिशय चांगली कुस्ती लहान जोडातील. मधले पैलवान कुस्ती करा, बर्डे पैलवान कुस्ती करा. चला, एकेरी पटा लागण्याचा प्रयत्न इथे समोर. स्वर्गीय लक्ष्मण धुमड यांच्या स्मृतीला उजाला देण्यासाठी बाप रे बाप, शबास.
कुस्ती निकाली झाली आहे. या कुस्तीचा इनाम देण्यासाठी मांडवी खुर्द येथील विनायक पाटील जाधव, श्रीरंग पाटील गागरे, कामगार पोलीस पाटील यांना विनंती की या मल्लांना आपण या ठिकाणी इनाम बहाल करायचा आहे. पुढील कुस्ती लावण्यासाठी
आणि शौर्य मदने आणि जॉन बर्डे कुस्ती गुणांवरती लागते. जो पैलवान पहिला गुण घेईल त्याला कुस्ती विजयी घोषित केली जाईल.
उत्तम बालाजी भोर देसवडे आणि जबाजी गोविंद कुन्नर शिंदोडी यांना विनंती आहे की पुढील कुस्ती लावायची आहे.
आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते एका तगड्या कुस्तीला प्रारंभ होईल आता आखाड्यावरती. सोम शेळके स्वर्गीय हरिचंद्र बिराजदार माको संकुल पारनेर आणि गौरव नरसाळे कुस्ती विजयी घोषित केली जाईल. सोम शेळके हात वरती कर. शिरूरचा पैलवान स्वर्गीय हरिचंद्र बिराजदार माको संकुल पारनेर महाराज चॅम्पियन असता संदीप कावरेचा पट्टा आहे. आणि गौरव नरसाळे हात वरती कर. गोरेगावचा पैलवान छत्रपती कुस्ती संकुल पारनेर वस्ताद युवराज पटेलचा पट्टा. अशी तगडी कुस्ती लागली आहे तिथे समोर. बाप रे बाप, हो, भले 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 भले, काय आक्रमकता हो. दोहेरी पट काढला, तिथंच कब्जा घेतला सोम शेळके पैलवान. तेथे पिताश्री या कुस्ती मैदानासाठी हजर आहे. शुद्ध बीजा पोटी फळी रसाळ गोमती. जबरदस्त मगरमिठी मारलेली आहे आणि गौरव नरसाळेचा कब्जा घेतलेला आहे सोम शेळके पैलवान. तिकडे गुणाधिक्यावरती कुस्तीला प्रारंभ आहे.
नरसाळ शेळके नरसाळे
शौर्य मदने जॉन बर्डे कुस्ती करायची.
शेळके नरसाळे पैलवानांसाठी बबन शेख यांचे शंभर शंभर रुपये इनाम या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे.
या कुस्ती मैदानासाठी पैलवान ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष स्वप्नील दादा चौधरी हजर होत आहेत, त्यांचं कुस्ती मैदान स्वागत करताय. समवेत आमचे जिवलग मित्र संगमनेर तालुक्याचा एक गुणी पैलवान निमगाव दाडेगाव ते सुपुत्र पैलवान वैभव डेंगळे हजर होतात, त्यांचं कुस्ती मैदान स्वागत करताय. आमचा जिवलग सहकारी वासुंद्यावरून पैलवान दत्ता जगदाळ हजर आहेत, त्यांचं कुस्ती मैदान स्वागत करताय. या कुस्ती मैदानासाठी आमचा जिवलग मित्र पैलवान संतोष हादळे हजर आहेत, त्यांचं कुस्ती मैदान स्वागत करताय. सोम शेळके पैलवान कब्जा घेतलेला इथं. चला शौर्य मदने जवान बर्डे गुणासाठी धडपड, कुस्ती करा पैलवान. इथं सोहम शेळके पैलवान कब्जा घेतलेला आहे. गौरव नरसाळे पैलवानचा एक महाराज चॅम्पियन पैलवान संदीप कावरेचा पट्टा आहे. दुसरा पैलवान नगर जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष तथा पारनेर तालुका कुस्तीगिरी संघाचे अध्यक्ष, पारनेर नगर पंचायतचे नगरसेवक, आमचे मार्गदर्शक वस्ताद युवराज पाटील यांचा पट्टा आहे. अशी जबरी कुस्ती सुरू आहे इथं आखाड्यावरती. चला शौर्य मदने जवान बर्डे कुस्ती करा, गुणाधिक्यावरती कुस्ती सुरू आहे. चला शौर्य मदने काही झाले नाही अजून. संकेत सत्तरकर पहिला पुकार आखाड्यावरती आहे. विक्रम पवार पहिला आखाडे, बाप रे बाप हो. आणि सोहम शेळके
चला, कुस्ती निकाली झालेली आहे. या कुस्तीवर बबन शेख यांचे शंभर शंभर रुपये दोन्ही पैलवानांना या ठिकाणी
शबास. युवा महाराष्ट्र केसरी किशोरदादा नखाते, मुंबई महापौर केसरी अजितदादा लांडगे आणि महाराष्ट्र चॅम्पियन संदीप कावरे वासंत पट्टा तिथे विजय दिला सोहम शेळके त्याचं नाव. टाळ्या वाजवा एकदा जोरदार सर्वांनी.
या कुस्तीचा इनाम देण्यासाठी
संकेत सत्तरकर पैलवान चला आखाड्यावरती.
ॲडव्होकेट लक्ष्मण खेमनर, संजय खेमनर यांना विनंती आहे की इनाम देण्यासाठी पुढे यायचंय.
विक्रम पवार चला.
या कुस्तीचा इनाम
आणि सोहम शेळके पैलवानसाठी वस्ताद सकराम भोवाळ वडगाव सावताळ यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक दिलं आहे. कुस्तीतील एक जाणकार व्यक्तिमत्व, जिथं जिथं कुस्तीची मैदानात तिथं सखाराम भोवाळ वस्ताद हजर असतात. पैलवानांचे एक ऊर्जा स्रोत म्हणून ज्या माणसाकडे पाहिले जातं, सखाराम भोवाळ वस्ताद यांच्याकडून सोहम शेळके पैलवानसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आहे.
पुढील पुढील कुस्ती पुढील कुस्ती लावण्यासाठी देवराम नामदेव धुळगण, त्याचप्रमाणे नानासाहेब बाळासाहेब भोसले बिरेवाडी आपणास विनंती आहे, त्यांनी कुस्ती जोडण्यासाठी आखाड्यात यायचं आहे. आणि या दोन्ही मान्यवरांकडून या आखाड्यासाठी अकरा अकरा हजार रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे. त्यांचं या आखाड्याच्या वतीने या ठिकाणी हार्दिक आभार.
चला मान्यवर मंडळी, कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती या. मान्यवरांच्या शुभ हस्ते कुस्ती आखाड्यावरती लागते. ज्यांचा नामोल्लेख केला त्यांनी कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती या.
निळ्या लांगेचा संकेत सत्तरकर.
बाळासाहेब भोसले यांना विनंती आहे की आखाड्यात यायचंय. बाळासाहेब भोसले.
याच नगर जिल्ह्यातील पैलवान महाराष्ट्र चॅम्पियन संदीप कावरे वस्ताचा पट्टा आणि विक्रम पवार हा देखील छत्रपती कुसंकुल पाडदेव वस्ताद युवराज पटेल यांचा पट्टा. अशी कुस्ती आखाड्यावरती लागणार आहे. आणि शौर्य बंद आणि जॉन बर्डे ही कुस्ती या ठिकाणी बरोबरी सोडवलेली आहे.